हिरा सर्व
डोळ्यास पारणं फिटलं हो.
हिरा हिरा चल चल वर.
संदीप सर, डोळ्याच पारणं फिटलं आल्यावर आळस गेला. सलाम तुमच्या कार्याला. एकाचे एक वाढवले होते काय?
होय, ते आहेत मोठ्या, तिकडं आहेत त्या मोठ्या तीन.
हां
सुरुवातीला त्या तीन आणल्या होत्या.
बरं.
ती अंगणात आहे ती एक आणली होती सुरुवातीला, ती बारकी कालवड आणली होती आणि ह्या तीन गाव आणल्या होत्या त्या कडेच्या.
हां. हं. बरं बरं.
त्यांच्या एक दोन तीन कालवड्या झाल्या.
हं.
ह्या ह्या तीन कालवड्यांच्या परत तिथं त्याकडेची ती कालवड त्या गाईचीच आहे. परत त्याकडेची ती काळी कालवड आहे ती काळ्या काळायची आहे.
बरं बरं. हं, हं.
परत ती कालवड आहे ती ह्या गाईची आहे. ही आमच्या दोस्ताने एक दिली ती बारकी कालवड आम्हाला सलगरातली, त्यांची आहे.
हं, हं.
परत ही आहे ती त्या गाईची आहे. ती आमची घरची म्हातारी गाई एक आहे होती, परवाच वारली एक पंधरा दिवसापूर्वी, महिना महिना झाला असेल.
बरं. हं, हं.
त्याची कालवड होती ती, त्या कालवडीची कालवड ती आहे, त्या कालवडीची कालवड ही आहे, ही जी कालवड ही आहे, ही आहे ही हिचीच कालवड आहे.
हं.
ही मरता मरता वाचलेली आहे, लंपीतनं पण वाचली, कुत्र्याने फाडलं होतं पूर्ण.
लंपीतून.
हे आमचं म्हणजे साधं होतं वाशाचं शेड. हे हे आता वाढवलं आहे, गेल्या वर्षी पडलं की नाही वाऱ्यानं वळवाच्या ह्याच्यात तेव्हा कुत्र्याने फाडलं होतं.
हं.
नुकतंच गाई व्याली होती, बारकं वासरू होतं. आता तिथं एक आहे, कालच व्याली आहे गाई एक, तिकडं बांधली होती वासरू गाई आणि ते तिकडंच बांधली होती.
बरं.
पण
खोली कुठं, रूम कुठं आहे?
रूम होती तिकडं खोले.
तिकडं आहे का? आणि इकडं काय चारा?
इकडं चारा भरडा ठेवतोय, स्टोरेज म्हणजे गोमूत्र वगैरे.
बरं बरं. हां हां, गोमूत्राचं.
हं.
इकडं राहायला खोल्या.
ते राहायला खोल्या आम्हाला गड्यासनी.
हां हां हां.
आम्ही पण वर्ष दरवर्षी मे महिन्यात आठ पंधरा दिवस येऊन जातोय, सगळेच येतोय घरातले.
बरं.
काय तर काम असतं तरच घरी जायचं.
जमीन आपलीच का?
होय, जमीन आपली
किती एकर येतं?
इथं आपली दोन एकर.
आणि गोट्यात बैल आहे तो आपल्या ग गुरातलाच का?
होय होय, आपल्या घरातलं नाही, आपल्या मित्रांचा आहे.
हं, हं.
आमच्याकडे वळू नव्हता म्हणून आणलाय त्याला, त्याच्याकडे त्याला विकायचा नव्हता, घरी ठेवायचा आहे म्हणून आणलाय.
हं, हं.
लाईट असते काय?
लाईट असते काय, लाईटचे काय विषय असते.
हं, हं, हं.
असं द्यायचे काय अडचण
हं, राहू दे उघडं. मला आता एक एक ओळख सांगा, नाव नाव सांगा एका कालोडीची.
नाही. कालवडींची होय.
हं.
ही हाय ही हे श्रावणी म्हणून आहे.
श्रावणी.
हां.
नावासारखी लाखात एक गाय. पुढं दोन नंबर.
ही लक्ष्मी.
लक्ष्मी नावासारखी पण आहे.
ही पौर्णिमा आहे.
पौर्णिमा नावासारखी सुद्धा आहे.
ही हरणी आहे.
ही हरणी नावासारखी हरणीच आहे.
ही काजळी आहे. काजळीच म्हणतो हिला, चिमणी म्हणून म्हणत होतो, काजळी म्हणतो हिला, काजळी म्हणून.
नाव काजळीच. बर, ठीक आहे.
ही आतली आहे ती चित्रा.
आणि चित्रा.
हां हां, सलगरी.
सलगरी. आणि ही
ही आहे ही आमची
नाव लक्षात येणार ती.
नाव लक्षात येईना गडबडी, असं ते सांगतो.
बर, ठीक.
ही गौरी.
काय?
गौरी.
गौरी. हां.
ती कल्याण.
कल्याण.
ती हिरा.
हिरा.
ती बाव ही बावरी.
बावरी.
ती जानू.
जानू. जानू का नाही सगळ्यात उजवी,
हां होय,
सगळ्याला उजवी.
उजवी.
आणि ती नशीब आहे की गोटेची आन बान शान आहे ती.
उठ ग, उठ ग.
काय सगळ्याला उजवी आणि आन बान शान ती.
ती आता आता ही कणी माझ्या डोकी एवढीला आली असती.
हां हां
ही हिला फाडल्यामुळे कणी अक्षरशः तीन महिने असं आम्ही दोघं जण असं उचलून धरून दूध पाजत होतो.
हां हां हां.
नाही,
ह्याचं नाव?
ही तुलसी.
हां.
ही आसमान.
आसमान. काळे.
ही रुजूला.
रुजुला. काळे.
ही रायबाग.
रायबा. पुढची?
ही रॉकेट.
रॉकेट.
हां.
हां.
ही चैता.
चैताळ.
हां.
आणि त्या दोन?
ही सुरभी.
हां.